New Express News 24, ताजी बातमी, ताजी चर्चा, सर्व घडामोडींचा अचूक वेध घेणारं न्यूज चॅनल.
इचलकरंजीत बेकायदेशीररित्या गॅस सिलेंडरमधून गॅस भरला जात असल्याची माहिती मिळताच षटकोन चौक परिसरात शिवाजीनगर पोलीस आणि कोल्हापुरातील विशेष पथकानं संयुक्तपणे छापा टाकला. यावेळी उत्तम पाटील यांच्या घरात बेकायदेशीररित्या मोठ्या प्रमाणात गॅस सिलेंडरचा साठा निदर्शनास आला. या कारवाईत विविध कंपन्यांचे 14 गॅस सिलेंडर, डिजिटल वजन काटा, 2 इलेक्ट्रिक मोटारी, गॅस भरण्यासाठीचं साहित्य असा मुद्देमाल जप्त केला. या प्रकरणी पोलीस अंमलदार अरविंद माने यांच्या वर्दीनुसार उत्तम पाटील याच्या विरोधात जीवनावश्यक वस्तू कायदा कलमासह गुन्हा दाखल झालाय. तर डेक्कन चौक परिसरातील पत्र्याच्या शेडवर छापा टाकला असता चरण सुतार हा एका सिलेंडरमधून दुसऱ्या सिलेंडरमध्ये गॅस भरताना मिळून आला. या कारवाईत पथकानं 20 गॅस सिलेंडर, डिजिटल वजन काटा, 2 इलेक्ट्रिक मोटारी असा मुद्देमाल जप्त केला. या प्रकरणी पोलीस अंमलदार सद्दाम हुसेन सनदी यांच्या वर्दीनुसार चरण सुतार याच्यावर गुन्हा दाखल झालाय. दरम्यान शहरात अशा प्रकारे बेकायदेशीररित्या गॅस सिलेंडर भरून देणाऱ्यांचा कसून शोध घेऊन त्यांच्यावर कारवाई करण्याची मागणी होत आहे.